नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, मला अनेक दिवसांपासून जे मनुस्मृतीचं प्रकरण जे बाहेर आलं तेव्हापासून, अनेक दिवस नाही झाले त्याला, पण अनेक लोकांनी मला कमेंट केलं की डॉक्टर सर याच्यावर काही तुम्ही मत मांडा. आणि मी जरा वाट पाहत होतो, कारण हे असले जे प्रकरणं कुरापती जे हे करतात संघी लोक, संघी मेंटॅलिटीचे जे लोक या अभ्यासक्रम मंडळमध्ये किंवा प्रशासनामध्ये, शासनात तर आहेतच, पण याच्यातही ते आहेत, तर ते असल्या कुरापती करतात ते. आणि ते कोणाचे आदेश घेतात आपल्याला माहीत असतं की हे तुम्ही करा, आता आपलं सरकार काही दिवस राहिलं आहे, यावर्षी हे घुसडा याच्यामध्ये नवीन अभ्यासक्रमामध्ये, आणि मग ते असले प्रकार करतात. मनुस्मृतीचे श्लोक, मनाचे श्लोक, महाभारत, रामायण असलं काहीतरी घुसवायचं. तर मी विचार करत होतो की मनुस्मृती खरंच ही शिकवली पाहिजे का मुलांना? तर खरं तसं बघितलं तर मी या मताचा आहे की मनुस्मृती जर शिकवायचीच असेल तर ती संपूर्ण शिकवली पाहिजे. म्हणजे तिचा जो कंप्लीट जो अभ्यास आहे, केवळ फक्त त्यातलं चांगलं चांगलं मन कसं शांत ठेवायचं आणि मन कसं ताब्यात ठेवायचं, हे जे त्यावेळच्या आध्यात्मिक प्रथांमध्ये मेनली बुद्धिझममध्ये जे अस्तित्वात होतं तेच या सगळ्या ग्रंथांमध्ये आलेलं आहे. आणि ते त्याच्या आधी वेदांमध्ये थेरॉटिकल लेवलला होतं, पण मेनली बुद्धिझममध्ये मग त्याने अजून पाय रोवले आणि मग ते पुढचे ग्रंथ मनुस्मृतीसारखे किंवा पतंजली योगशास्त्र जे आहे याच्यामध्ये हे बुद्धाचं नॉलेज आलेलं आहे. पण मनुस्मृती हा वेगळा ग्रंथ आहे, हा इसवी सनाच्या आसपास तयार झालेला ग्रंथ आहे. हा ब्राह्मणांनी त्यावेळेला लिहिलेला आहे आणि हा ब्राह्मण श्रेष्ठत्व एस्टॅब्लिश करण्यासाठी लिहिलेला आहे. म्हणजे वेदांमध्ये जे सुरुवातीला तीन वर्ण होते, बघा बाबासाहेबांचं पुस्तक तुम्ही वाचलेलं असेल, शूद्रपूर्वी कोण अस्पृश्यपूर्वी कोण, याच्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की इराणमधला जो अवेस्ता ग्रंथ आहे त्याच्यात जे तीन क्लासेस सांगितलेले आहेत ते वेदांमध्ये सुरुवातीला तीन वर्ण म्हणून आलेले आहेत आणि मग चौथा वर्ण इथला स्थानिक लोकांचा शूद्र वर्ण, आणि जे फार अजून खोडकर त्यांना वाटले, त्रासदायक वाटले, त्यांचा एक अस्पृश्यांचा वर्ग तयार झाला. असा एक साधारण सिंपल भाषेमध्ये असा आहे. तर मनुस्मृती ह्या चार वर्णांना आणि जे अंत्यज आहेत म्हणजे अस्पृश्य ज्यांना मानलं गेलं यांना वेगवेगळं विभागते आणि हे कसं विभागते, त्यांची मांडणी काय आहे, त्याच्यातला काय फरक आहे, ही माहितीसुद्धा मुलांना दिली पाहिजे ना. तुम्ही फक्त जर मनुस्मृती, जसं रामदास स्वामीचं आता ह्या बैठका समर्थच्या बैठका करतात, तर त्यात फक्त जे पॉझिटिव्ह जे सांगितलं आहे तेवढंच सांगतात. त्याच्यामध्ये रामदासने जातीभेदाविरुद्ध काय सांगितलेलं आहे ते देखील द्यायला पाहिजे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील त्यांनी सांगितल्या पाहिजेत की रामदास स्वामीचं असं मत होतं की ब्राह्मण कितीही नालायक असला तरी त्यालाच गुरु म्हणावं आणि शूद्र कितीही वाईट असला तरी त्याला तो त्याची बरोबरी करू शकत नाही. हे विचार देखील त्या ऐकणाऱ्या शूद्रांना, त्या महिलांना सांगितले पाहिजे, पण ते सांगितले जात नाहीत. माझं मत आहे की जर सांगायचंच असेल तर तुम्ही लहान मुलांना सांगण्यापेक्षा ज्यांना समजतं पुस्तकांचा, ग्रंथांचा तुलनात्मक अभ्यास, ज्यांना लॉजिक वापरता येतं त्यांना तुम्ही ते अभ्यास म्हणून द्या, एक प्रपोगंडा म्हणून नका देऊ. अभ्यास म्हणून असं द्या की हा असा असा ग्रंथ त्यावेळेला लिहिला गेला आणि याच्यामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या गेल्या आणि अशाही काही गोष्टी सांगितल्या गेल्या, तर याचा तुम्ही विचार करा काय करायचं या ग्रंथाचं. म्हणजे प्रबोधनकार ठाकरे म्हणतात यांना शेणाचे शेंगदाणे किंवा शौचकूप ज्याला म्हटलंय त्यांनी, त्याच्यातले शेंगदाणे काढून धुवून धुवून तुम्हाला खायचे असतील मनाचे श्लोक याचे श्लोक म्हणून, तर तो तुमचा प्रश्न आहे. बाकीचा आहे शौचकूपच. पुराणांना जे प्रबोधनकार ठाकरेंनी जे म्हटलंय की पुराणातले गुप्त रहस्य मराठा ओबीसींना कळू नये म्हणून या लोकांनी 18 पुराणांची पैदास केली, भटांनी म्हणतात ते. भटांनी देवळांची संख्या भरमसाठ वाढवण्यासाठी देवळांची संख्या वाढवीत वाढवीत देवांची संख्या वाढवीत वाढवीत 33 कोटीपर्यंत नेली. देव, धर्म आणि पुराणे यांच्या गुलामगिरीने पागल झालेल्या हजारो हिंदू देवीला गावे जमिनी दागदागिने देत हिंदू लोक या देवदेवानांना मंदिरांना दागदागिने जमिनी दान करून देत आणि ती आयती भटांच्या पदरात पडत. पुराणे म्हणजे शौचकूप असे आमचे पक्के मत आहे. प्रबोधनकार ठाकरे म्हणतात. आणि पुराणं मनुस्मृती हे सगळं एकच आहे, म्हणजे त्याच धर्तीचे ग्रंथ आहेत, ते ब्राह्मण ग्रंथ आहेत. आता प्रश्न असा आहे की मनुस्मृती जर सांगायचीच असेल तर ती आता केसरकर म्हणून आपले जे शिक्षण मंत्री आहेत यांची विचारसरणी मला माहीत नाही काय आहे, त्यांनी हे कसं काय इथपर्यंत प्रकरण येऊ दिलं मला कळत नाही. कारण हे मंत्री लोक अगदी SC, ST, OBC किंवा सेक्युलर सवर्ण समजल्या जाणाऱ्या जातींमध्ये असले तरी हा खालचा जो संघी मनोवृत्तीत घडलेला जो स्टाफ असतो, अधिकाऱ्यांचा वर्ग असतो, हा या पुढाऱ्यांना उमजूच देत नाही. म्हणून तर छगन भुजबळांसारखे छातीटोक बहुजनांचं, फुलेशाहू आंबेडकरांचं बद्दलचं मत मांडणारे नेते यांच्या काळात सुद्धा खालचा अधिकारी वर्ग जो होता तो मनुवादी वृत्तीचा होता, त्याच्यावर त्यांना फार विजय मिळवता आलेला नाही. शरद पवार आता एवढे वर्ष पुरोगामी व्यक्तिमत्व आहे, सत्यशोधक चळवळीचा फॅमिलीला वारसा आहे, परंतु खालचा जो तळागाळातला जो स्टाफ आहे, डिसिजन मेकर आहे, इम्प्लिमेंट करणार आहे, हा जर यांची मनोवृत्ती जर मनुवादी असेल तर नडतो. ठाकरेंना नडले तर हे भुजबळ आणि पवार आणि यांना कसे सोडणार आहेत? त्यामुळे हे म्हणतात केसरकर की हे मी हिंदुस्तान टाइम्समध्ये वाचलं, त्यांनी म्हटलं आहे की ही जी स्टिअरिंग कमिटी असते की जी शेवटचे डिसिजन्स अप्रूव्ह करते, education secretary, director, education commissioner आणि वेगवेगळे एक्सपर्ट्स याच्यावर असतात, यांना न दाखवता हे प्रकाशित केलं गेलं, ही माहिती प्रसारित केली गेली. आणि यांचे अप्रुव्हल का घेतलं गेलं नाही तर ते कारण सांगतात की इलेक्शनचा कोड ऑफ कंडक्ट होता म्हणून. कारण पटत नाही. इलेक्शनचा कोड ऑफ कंडक्टचा आणि अभ्यासक्रम अप्रुव्हलचा काही संबंध नाही आहे. हे त्यांनी बहुतेक टेस्टिंग केलेलं आहे की हे चाललं तर चालवून घेऊ आणि काही विरोध झाला तर मग आपण दिशा बदलू. आणि ते घाबरले, कारण ते 400 पारचा संविधान बदलाचा नारा बघितला आणि त्यांना जो घाम सुटलेला आहे BJPला, RSSला, ते जर हे प्रकरण अजून मनुस्मृतीचं उफाळलं तर महाराष्ट्र पूर्ण यांना उडवून देईल वादळामध्ये, कारण महाराष्ट्र हा फुलेशाहू आंबेडकरांचा, शिवरायांचा आहे, प्रबोधनकारांचा आहे, हे त्यांना लक्षात आलेलं आहे. आणि आता जे हाल झाले आहेत त्यांचे 400 पारच्या आणि संविधान बदलाच्या घोषणांमुळे, तर हे मनुस्मृती जर घुसवायचा प्रयत्न करतील तर त्यांचा धुवा उडून जाईल, हे लक्षात आलं. आणि मग ते पटापटा कामाला लागले हे सगळे, धरण गट असेल किंवा हा गुवाहाटी गट असेल, आणि मग हे आम्ही मान्य करणार नाही, आम्ही मनुस्मृती एन्डोर्स करत नाहीत, अशा प्रकारचं स्टेटमेंट हे मी वाचलं हिंदुस्तान टाइम्समध्ये. पण माझं असं मत आहे की मनुस्मृती जर शिकवायची असेल तर ती पूर्ण शिकवा, मुलांना पूर्ण त्याच्याबद्दलचं माहिती सांगा की मनुस्मृतीमध्ये कसं विधाता जो आहे म्हटलेला तो स्वतःला निर्माण करतो, मग तो ही पृथ्वी निर्माण करतो, सृष्टी निर्माण करतो, आणि मग तो चार वर्णाचे लोक निर्माण करतो. आणि चार वर्णाच्या लोकांची संकल्पना मनुस्मृतीमध्ये अशी आहे, विश्वाच्या निर्मिती संकल्पना अशी आहे की तुम्हाला जोक वाटेल आणि हसू येईल अशी आहे. तर ती पण मुलांना समजू द्या की अशी पण एक बालिश कल्पना आपल्या पूर्वजांनी केली होती की अशा प्रकारची सृष्टीची निर्मिती झाली. सृष्टीची निर्मिती ही सगळीकडे आहे की कुराणमध्ये आहे, बायबलमध्ये आहे, वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये आहे. मनुस्मृतीने कशी बालिश कल्पना केली हे देखील समजू द्या मुलांना, ते देखील सांगा. आणि वर्णाची व्यवस्था हे जे आहे ही का कर्मावरून ठरते, कर्मावरून ठरते, हे जे भटवादी मंडळी असते, मनुवादी, ते आपल्याला हे सांगतात कर्मावरून. वर्णांची निर्मिती ही कर्मावरून नाही, वर्ण मनुस्मृतीप्रमाणे हे जन्मानेच आहेत. तुमचा जन्मच त्या वर्णामध्ये होतो आणि तो जन्मानुजन्म कायम राहतो, तुम्ही त्याच वर्णामध्ये कंटिन्यू होतात. हे फिक्स लिहिलेलं आहे, हे कळू द्या मुलांना की बाबा तू शूद्र आहे तर तू शूद्र म्हणूनच जन्माला येणार आहे पुढे, तू किती पण कुकर्म कर किंवा चांगले कर्म कर, असं मनुस्मृती सांगते, हे त्यांना कळू द्या. आणि ब्राह्मणांचं काम काय आहे, शूद्रांचं काम काय आहे, अंत्यजांना काय स्थान आहे मनुस्मृतीमध्ये, क्षत्रियांना काय आहे, वैश्यांना काय आहे, ब्राह्मण हे कसे सर्वश्रेष्ठ आहेत, ते कितीही वाईट असले, ते कितीही नालायक असले तरी तेच धर्माचं ज्ञान देणार, तेच शिकवणार. आणि तुम्ही त्यांच्यापेक्षा कितीही हुशार असले तरी तुम्ही त्यांच्याकडूनच शिकणार आणि त्यांनाच दान देणार. आणि शूद्र आणि महिलांची जी वाईट अवस्था मनुस्मृतीने डिस्क्राईब केली आहे ती देखील त्यांना कळू द्या मुलांना, म्हणजे त्यांना डिसिजन घेऊ द्या. जर कोणी सवर्ण मुलगा असेल तर त्यालाही समजू द्या की मला काय स्थान मनुस्मृतीने दिलं आहे आणि त्याला ते क्रिटिकली ॲनालाइज करू द्या की हे बरोबर आहे का, जन्मावरून मला एवढं मोठं स्थान देणं माझी लायकी असेल नसेल तरी हे बरोबर आहे का, हे त्याला क्रिटिकल थिंकिंग करायला द्या. त्याला नुसता अभिमान नका देऊ की हां तू ब्राह्मण आहे त्यामुळे तू सर्वश्रेष्ठ आहे. हे मिरवतात, त्यांना काहीच माहीत नसतं त्याचा काय अर्थ असतो, त्याचा काय पूर्वी काय त्याचा रिलेव्हन्स होता, काहीच माहीत नसतो. आणि मग त्याचा क्षत्रिय असतो, त्याला सांगितलं जातं की तू धर्माचं आणि या ब्राह्मणांचं रक्षण कर, त्याच्यासाठी जीव दे, त्याच्यासाठी तुला किती शूद्र मारून टाकायचे मारून टाक. तो त्याच आविर्भावात मिरतो, त्याला हे कळतच नाही की प्रत्यक्षात तो ही गुलामी स्वीकारतो आहे.
महिलांना कळू द्यात की याचा अर्थ काय आहे की महिला या नीच आहेत, या पुरुषांचं मन कलुषित करणाऱ्या आहेत असं मनुस्मृती म्हणते. यांचा मनावर ताबा नाही, यांची स्वातंत्र्य देण्याची लायकी नाही, यांना जन्मापासून ते मरेपर्यंत पुरुषाच्याच कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे. मग तो बाप असेल, नवरा असेल किंवा मुलगा असेल. महिलांची स्वातंत्र्य देण्याची लायकी नाही. नवरा मेला तरी त्यांना स्वातंत्र्य देऊ नका, त्यांना कुरूप त्या होतील अशा पद्धतीचं करा. त्यांचे केस वपन करा, त्यांनी स्वतःला क्षीण करून घ्या, म्हणजे त्या चांगल्या दिसणार नाहीत. नवऱ्याने सोडलं तरी तोच तिचा मालक राहील, तो तिच्यावर हक्क सांगेल. हे सगळं दिलंय. मग ब्राह्मणाने खून केला शूद्राचा तर काय, तर त्याला प्राणी हत्या केल्याचं पाप लागेल, तेवढंच प्रायश्चित्त. मात्र उलटं केलं तर त्या शूद्राला मारून टाका. तो शूद्र नुसता ब्राह्मणाच्या सेम आसनावर बसला तरी त्याचे गुप्तांग काढून टाका आणि त्याला राज्याबाहेर हाकलून द्या, अशी शिक्षा आहे. त्याने व्याजाने पैसे घेतले तर त्याला चौपट, ब्राह्मणापेक्षा चौपट पाचपट व्याज आहे. त्याला कोर्टात कसं ट्रीट करायचं, कोणता न्याय द्यायचा, कोणते त्याने शिवी दिली तर काय, ब्राह्मणाने शिवी दिली तर काय, शूद्राने शिवी दिली तर काय, क्षत्रियाने दिली तर काय, वेगवेगळे न्याय आहे. त्या मनुस्मृतीचा न्याय प्रत्येकाला वेगवेगळा आहे. हे काय संविधानासारखी सेक्युलर समतेवर आधारित श्रुती नाही आहे. ही अत्यंत ब्राह्मणवादी, ब्राह्मण पुरुषांनी ब्राह्मण पुरुषांसाठी त्यांचं कायमस्वरूपी वर्चस्व राहावं, त्यांचा कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या बिझनेस चालावा, याच्यासाठी निर्माण केलेली ही संहिता आहे मनुस्मृती. हिचा पूर्ण अभ्यास मुलांना करू दिला पाहिजे असं माझं मत आहे. केवळ फक्त मनाचे श्लोक आणि हे न ते, महाभारत शिकवायचं शिकवा. महाभारतामध्ये कृष्ण भगवद्गीता सांगतो, पण त्या कृष्णाला ही सगळी वर्णव्यवस्था पण मान्य आहे, काही ज्या गोष्टी आहेत त्या पण मान्य आहे. हे महाभारतातला कृष्ण आहे, ॲक्च्युअल कृष्ण काय होता तेही कळू द्या मुलांना. हा अभ्यास त्यांना करू द्या, संपूर्ण अभ्यास मांडा की रामायणामध्ये राम हा शंभुकाचं मुंडकं का उडवतो, राम हा सीतेला कुठल्या कारणासाठी रावणाकडे घ्यायला जातो, रावण खरा कोण होता, रावणाच्या क्वालिटीज काय होत्या, रामाच्या खऱ्या क्वालिटीज काय होत्या, राम आणि भरताचा हे काय संबंध आहे, ओरिजिनल राम कोणी सांगितलं आहे, मूळ राम, पहिला राम, वाल्मिकीने लिहिलेला राम तर खूप अलीकडचा आहे, जो ब्राह्मण ग्रंथ मानला जातो. ओरिजिनल जो भगवान बुद्धाने जो राम सांगितला आहे, मूळ रामकथा, ती मुलांना कळू द्या. सांगायचं तर मुलांना सर्व बाजूंचा अभ्यास सांगितला पाहिजे, त्यांना सर्वांगीण त्यांचा विकास झाला पाहिजे. त्यांचं थिंकिंग जे आहे ते लॉजिकल आणि क्रिटिकल थिंकिंग असलं पाहिजे. केवळ सांगितलंय तुम्ही किती अमेरिकेत जा, सायंटिस्ट व्हा, PhD करा, तरी पण जर तुम्ही ब्राह्मण श्रेष्ठत्वाचा सिद्धांत मानत असाल तर मग तुम्हाला त्या शिक्षणाचा आणि त्याचा काय उपयोग झाला? तुम्हाला क्रिटिकल थिंकिंगच डेव्हलप झालं नाही. तुमचा मेंदू सर्व बाजूंनी विचारच करत नाही, तो फक्त एकाच बाजूने विचार करतो. मग या RSSच्या तालमीत लढणं जे आहेत, जे घडणारे लोक संघाच्या शाखांमध्ये जातात, ते SC ST OBC लोक जातात, यांना हेच माहीत नाही की या RSSचा मूळ जो तत्व आहे, यांना चातुर्वर्ण्यावर आधारित मनुस्मृतीचा पुरस्कार हे करतात. त्यांच्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, बंच ऑफ थॉट्स असो किंवा त्यांचे अजून जे कुठले ग्रंथ आहेत, सावरकरचं विचारसरणी, हे मनुस्मृतीला प्रमाण मानतात. आजसुद्धा हे जे आता जो भिडे नावाचा जो आहे दंगेखोर, तो मनुस्मृती हा बेटर ग्रंथ आहे सगळ्यांपेक्षा आणि मनु हा तुकोबापेक्षा वगैरे इतरांपेक्षा सर्वश्रेष्ठ संत आहे असं मानतो. म्हणून म्हणजे ती मनुस्मृतीची रचना करणारा मनु असं ते मानतात. प्रत्यक्षात मनुस्मृतीची रचना करणारा हा मनु नाही आहे, मनुच्या नावाने ती खपवलेली आहे. जसं बरंचसं नॉलेज आता महाभारतातलं ज्ञान हे कृष्ण या पात्राच्या मुखातून घेतलं गेलं, त्याच्या नावाने ते खपवलेलं आहे. हे ह्या जशा गोष्टी आहेत तसं ती मनुस्मृती आहे. ती प्रत्यक्षात भृगु या ब्राह्मण ऋषीने लिहिलेली आहे आणि ती मनुच्या नावाने पुढे खपवली गेली आहे. तर हे सगळं जे गोष्ट आहे ही मुलांना सांगितली गेली पाहिजे. नुसतं केवळ मनाच्याबद्दलच्या चांगल्या गोष्टींमध्ये मनुस्मृतीचा सोर्स आहे, मग मनुस्मृतीचे गोडवे त्यांना गायला लावायचे. जसं आता बैठकांमध्ये मी आता गावी गेलो होतो तेव्हा माझ्या नातेवाईकांशी चर्चा करत होतो, जे बैठकांमध्ये जातात ते म्हणतात की नाही नाही म्हणे हे दासबोधमधलं किती छान आहे दासबोध. त्यांना हेच माहीत नाही की दासबोध हा त्यांना तुच्छ मानतो, त्यांना शूद्र मानतो, हे त्यांना कळतच नाही. तर हे जेव्हा त्यांना कळेल, हे जेव्हा मुलांना कळेल की तुम्ही कितीही स्वतःला क्षत्रिय क्षत्रिय म्हणत असले तरी ब्राह्मण ग्रंथ तुम्हाला क्षत्रिय मानतच नाही, कारण पृथ्वी निक्षत्रिय झालेली आहे. आणि मग जर तुम्ही तरी स्वतःला क्षत्रिय म्हणत असाल तर तुम्ही नवक्षत्रिय आहात. मग तुमचा उगम कसा झाला आहे, तर त्याच्यामध्ये इतकं घाणघाण लिहिलं आहे तुमच्या पूर्वज महिलांविषयी, ते तुम्ही जेव्हा वाचाल परशुरामाची स्टोरी तेव्हा तुमच्या लक्षात येईल. हे सगळं मुलांना सांगा, नुसतं फक्त चांगलं चांगलं सांगू नका, त्यांच्या नावाने खपवू नका, असं माझं मत आहे. म्हणून जेव्हा मित्रांनी मला कमेंट करून सर याच्यावर लिहा, याच्यावर बोला, तर माझं मत आहे येऊ द्या ना, मनुस्मृती येऊ द्या, रामायण येऊ द्या, महाभारत येऊ द्या, कुराण येऊ द्या, बायबल येऊ द्या, त्रिपिटक येऊ द्या, आणि मुलांना याचा क्रिटिकल अभ्यास करू द्या, त्यांना समजू द्या काय आहे. जसे UPSCचे मुलं अभ्यास करतात त्या गोष्टींचा आणि मग त्यांचं क्रिटिकल थिंकिंग होतं, सगळ्यांचंच होतं असं नाही, बरेचसे IAS, IPS, IFS होतात आणि एकदम अंधभक्त असल्यासारखे वागतात. बरेचसे सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात न्यायाधीश होतात आणि एकदम लाचार अंधभक्तासारखे वागतात, हे आपण बघतो. परंतु तरीसुद्धा बहुतांश लोकांना या क्रिटिकल अभ्यासाचा, सर्वांगीण अभ्यासाचा फायदा होईल म्हणून हे आलं पाहिजे. परंतु हे पूर्ण स्वरूपात आलं पाहिजे, फसव्या स्वरूपात नाही आलं पाहिजे, असं माझं मत आहे. त्यामुळे शिक्षण व्यवस्थेतले हे जे लोक आहेत सगळ्यांना माझं मत आहे की ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा, नाहीतर मग असले जे विषमतेवर आधारित जे ग्रंथ आहेत ते लहान मुलांच्या स्टेजला इंट्रोड्यूस करू नका आणि वरच्या स्टेजलाही करायचे असतील तर त्यातलं सगळं सांगा. मुलींना सांगा की मनुस्मृती ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी का जाळला होता याची कारण मीमांसा देखील मुलींना सांगा, शूद्रांना सांगा, मराठ्यांना सांगा की ज्यांच्या जातीतले शिवाजी महाराजांना खरे तर जातीत विभागू नये, परंतु भोसले घराण्यातले शिवाजी महाराज सुद्धा शूद्र त्यांना डिक्लेअर करून त्यांना राज्याभिषेकाला तुमची लायकी नाही, तुम्ही राज्याभिषेक करू शकत नाही असं जेव्हा डिक्लेअर केलं गेलं, याचं कारण सांगा. याचं कारणसुद्धा मनुस्मृती या ब्राह्मण ग्रंथांमध्येच आहे, लक्षात घ्या. कारण निक्षत्रिय केली आहे पृथ्वी म्हटल्यावर क्षत्रिय उरतच नाहीत. शाहू महाराजांना का छळलं गेलं याच कारणावरून, ते देखील सांगा. हे सगळं मुलांना सांगा, तेव्हा मुलं क्रिटिकली थिंक करतील आणि या सगळ्याच्या बाहेर येतील. आणि केवळ फक्त शूद्र आणि अस्पृश्य समजले जाणारे समाज किंवा वैश्य क्षत्रिय नाही, यातून ब्राह्मण समाज देखील बाहेर येईल. म्हणून करायचं तर रोखठोक करा, आरपार करा, असं अर्धवट करू नका, असं माझं मत आहे. जय हिंद, जय संविधान मित्रमैत्रिणींनो.